Download the Zee five app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas या मालिकेत प्रत्येक भागात धक्कादायक वळण पाहायला मिळतंय. जयंत जान्हवीला कधीही त्रास न देण्याचं वचन देतो, पण नुकताच मालिकेच्या प्रोमोमधून ते वचन मोडल्याचं दिसतंय. त्यांच्या नात्यात दुरावा आलाय असं त्याला वाटत असतं आणि तो जान्हवीचा हात त्याच्या हाताशी एका कपड्याने बांधतो. तो जिथे जाईल तिकडे जान्हवीला घेऊन फिरतो. या सगळ्याचा जान्हवीला मनस्ताप होत असतो. तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे का असं जयंत विचारतो. त्यावर जान्हवी त्याला हो असं सांगते. तुझी ही प्रेम करण्याची पद्धत आहे हे मला माहिती आहे असं ती जयंतला बोलते, पण मनातल्या मनात ती घरातून पळून जाण्याचा निर्णय घेते. तर दुसरीकडे सिद्धूचा भावनाचं मन जिंकण्याचा प्रयत्न सुरू असतो. आनंदीच्या मदतीने तो भावनाशी जवळीक साधतोय.
आपल्यात दुरावा आला असं नाही का वाटत?
हो.
चल माझ्या बरोबर.
जयंत, अरे काय करतोयस? जयंत, काय करतोयस तू?
दोन दिवस तू माझ्यापासून दूर होतेस, ते मला सहन होत नाही.
जयंत, हात दुखतोय माझा.
तुझंही माझ्यावर खरं प्रेम असेल ना, तर तुलाही ते प्रेम जाणवणार नाही.
खरंच रे जयंत, खरंच जाणवतंय की ही तुझी प्रेम करायची पद्धत आहे. आज मी या घरातून माझी सुटका केल्याशिवाय राहणार नाही. आज तू जेव्हा घरी परत येशील ना, तेव्हा ही जान्हवी तुझ्या नजरेच्या टपटात कुठेच नसेल.
पण आता जान्हवीने तिने ठरवल्याप्रमाणे जयंतच्या तावडीतून सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा पाहायला विसरू नका lakshmi niwas फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.